नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं अठ्ठावीसावं लेक्चर. प्रश्न क्रमांक पाचशे एक्केचाळीस, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणजेच नारीचे कोठे आहे? हे इन्स्टिट्यूट जे आहे नारी इन्स्टिट्यूट किंवा नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट कोठे आहे? हा प्रश्न सोलापूर पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत औरंगाबाद, मीरा रोड, भोसरी आणि नागपूर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भोसरी या ठिकाणी नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. मग मित्रांनो, ही जी नारी संस्था आहे या नारी संस्थेची स्थापना कधी झालेली आहे? तर ही स्थापना झालेली आहे ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये करण्यात आलेली आहे आणि भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या तत्वाखाली ही स्थापना करण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे तर एच आय व्हीचा प्रसार नियंत्रित करणे आणि हस्तक्षेप आणि धोरण विकासाशी संबंधित संशोधन उपक्रमाद्वारे एच आय व्ही बाधित लोकसंख्येची काळजी प्रदान करणे, म्हणजे जे एच आय व्ही बाधित लोक आहेत यांना काय आहे तर या लोकांची काळजी घेणं आणि यांचा एच आय व्ही प्रसार नियंत्रित करणं हे या इन्स्टिट्यूटचं मेन ध्येय आहे. आणि स्थापना कधी झालेली आहे? तर स्थापना झालेली आहे ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव. कोठे आहे? तर भोसरी, जिल्हा पुणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे बेचाळीस, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? हा प्रश्न सोलापूर पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत डेहराडून, खडकवासला, गोरखपूर आणि रायपूर. मग नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? तर ती आहे खडकवासला या ठिकाणी आणि याचाही जिल्हा कोणता आहे? पुणे हा जिल्हा आहे. पुणे खडकवासला या ठिकाणी नॅशनल डिफेन्स अकॅडमीची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचशे त्रेचाळीस, विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न नाशिक ग्रामीण पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला येवला, त्र्यंबक, इगतपुरी आणि निफाड. मग विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इगतपुरी या ठिकाणी आहे. आणि जिल्हा विचारला तर जिल्हा कोणता आहे? नाशिक हा जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक पाचशे चव्वेचाळीस, महाराष्ट्रात टिंबटिंब येथे विमानांचा कारखाना आहे. हा प्रश्न नवी मुंबई पोलीस आयुक्त पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला ओझर, पुणे, तळोजा आणि सातारा. मग महाराष्ट्रामध्ये विमान बनवण्याचा कारखाना किंवा विमानांचा कारखाना कोठे आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ओझर. आणि ओझरसुद्धा कोठे आहे? पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, पुण्यामध्ये काय काय आहे? नारी इन्स्टिट्यूट आहे, त्याचप्रमाणे खडकवासला म्हणजे जे नॅशनल डिफेन्स आहे त्याची संस्थासुद्धा कुठे आहे? खडकवासला पुणे या ठिकाणी आहे. आणि विमानांचा कारखानासुद्धा कुठे आहे? पुण्यामध्येच आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचशे पंचेचाळीस, मुरा ही खालीलपैकी कोणत्या जनावराची जात आहे? हा प्रश्न राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा धुळे पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गाय, उंट, घोडा आणि म्हस. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे म्हैस जी आहे किंवा म्हस म्हटलं जातं, याला काय म्हटलं जातं? म्हैस असं सुद्धा म्हटलं जातं किंवा म्हस असं म्हटलं जातं. या म्हशीची जात कोणती आहे? मुरा ही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मुरा ही जात म्हैस या प्राणीवर्गाची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचशे शेहेचाळीस, मेडीगट्टा बॅरेज प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. कधी विचारलेला आहे? गडचिरोली पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत इंद्रावती, पर्लकोटा, गोदावरी आणि खोब्रागडी. मग मेडीगट्टा बॅरेज प्रकल्प हा गोदावरी या नदीवरती आहे. कुठे आहे? गोदावरी या नदीवर. मित्रांनो, हा जो मेडीगट्टा बॅरेज प्रकल्प आहे हा काय आहे? तर हा महाराष्ट्र आणि तेलंगणा हे जे राज्य आहे या राज्यांनी एक सामंजस्य करार केलेला आहे. आणि हा कशा संदर्भात आहे? तर पाण्यासंदर्भातला करार आहे. बघा, पैनगंगा नदीवर चनका कोर्ता बॅरेज, प्राणहिता नदीवरील तुम्मिदिहट्टी बॅरेज आणि गोदावरी नदीवर काय आहे? गोदावरी नदीवरती लक्ष्मी बॅरेज. काय आहे या बॅरेजचं नाव किंवा या प्रकल्पाचं नाव काय आहे? लक्ष्मी बॅरेज. म्हणजेच काय आहे? मेडीगट्टा बॅरेज असं या प्रकल्पाचं नाव आहे. आणि या प्रकल्पाची पायाभरणी कधी झालेली आहे? दोन मे दोन हजार सोळा या वर्षी या प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आलेली आहे. आणि त्यावेळेस तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण होते? तर चंद्रशेखर राव. कोण होते मुख्यमंत्री? तेलंगणाचे मुख्यमंत्री.
चंद्रशेखर राव हे तेलंगणाचे मुख्यमंत्री होते. यांनी महाराष्ट्रासोबत हा सामंजस्य करार केलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे सत्तेचाळीस, गाव आणि संत. म्हणजे एका बाजूला काय दिलेलं आहे, संतांची नावं दिलेली आहेत आणि एका बाजूला काय आहे, गावांची नावं आहेत. त्यामधली अयोग्य जोडी ओळखायला आपल्याला सांगितलेली आहे. हा प्रश्न सातारा जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत बघा, वडगाव जयराम स्वामी, मायणी यशवंत बाबा, धावडशिव ब्रह्मेंद्र स्वामी, वाई गोपालनाथ. मग या ठिकाणी जे संत आहेत त्यांची कोणती अयोग्य जोडी आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वडगाव जयराम स्वामी असं नाहीये. मायणी यशवंत बाबा बरोबर आहे, वाई गोपालनाथ बरोबर आहे, धावड धावडशी ब्रह्मेंद्र स्वामी हे सुद्धा बरोबर आहे, वडगाव जयराम स्वामी हे बरोबर नाही. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस, कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? हा प्रश्न सातारा जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गृहरक्षक दल, परिवहन, कामगार सुरक्षा आणि तुरुंग. तर यापैकी परिवहन हा जो विभाग आहे हा गृह विभागाच्या अंडर येत नाही. गृहरक्षक दल आहे, कामगार सुरक्षा, तुरुंग, पोलीस हे जे विभाग आहेत हे सगळे कशाखाली येतात? गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येतात. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणपन्नास, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महानगरपालिका नाही? हा प्रश्न वर्धा जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला नागपूर, भिवंडी, पुणे आणि बुलढाणा. मित्रांनो, दोन हजार अठराचा प्रश्न आहे. दोन हजार अठराला कोणत्या ठिकाणी महानगरपालिका नव्हती? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बुलढाणा या ठिकाणी महानगरपालिका नाही. दोन हजार अठराचा प्रश्न आहे. प्रश्न कशाचा आहे? चालू घडामोडीवरचा प्रश्न आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत, किती तालुके आहेत, किती मनपा आहेत, साक्षरता किती आहे, घनता किती आहे, या सगळ्या गोष्टी चालू घडामोडीच्या अनुषंगाने लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे पन्नास, मच्छीमारीचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर टिंबाटिंबा येथेही आहेत. हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग मच्छीमारीचं जे प्रशिक्षण आहे किंवा शास्त्रीय शिक्षण आहे हे मुंबईबरोबरच आणखी कोणत्या ठिकाणी देण्यात येतं? तर ते सातपाटी व रत्नागिरी. बघा, सातपाटी आणि रत्नागिरी या ठिकाणी मच्छीमारीचे शास्त्रीय शिक्षण देता येतं किंवा त्याच्या शाळा आहेत असंही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. प्रश्न क्रमांक पाचशे एकावन्न, भारतात तंबाखूचे संशोधन केंद्र कोठे आहे?
हा प्रश्न बघा, भारंभ म्हणजे भारतीय राज्य पोलीस बलगट क्रमांक दोन किंवा राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पंधरा या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. हा पर्याय दिलेले आहेत कोल्हापूर, राजमहेंद्री, आंध्र प्रदेश, चेन्नई आणि मुंबई. मग भारतात तंबाखूचे संशोधन केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजमहेंद्री, आंध्र प्रदेश. मित्रांनो, जेव्हा असे प्रश्न येतात आणि उत्तर म्हणजे जे पर्याय असतात त्यामध्ये असं डिटेलमध्ये दिलेलं असतं, ते गाव आणि त्याचा राज्य दिलेलं असतं किंवा एखादा ऑप्शनमध्ये गाव आणि त्याचा जिल्हा दिलेला असतो, तेव्हा काय असतं, तेच उत्तर असतं. नव्याण्णव टक्के काय असतं, तेच उत्तर असतं. त्यामुळे जास्त डोकं लावायचं नाही. प्रश्न क्रमांक पाचशे बावन्न, मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? बघा, हा प्रश्न नागपूर पोलीस भरती दोन हजार अठरा राज्य राखीव पोली पोलीस बलगट क्रमांक पंधरा या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. मग मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यांना ओळखलं जातं? तर पर्याय दिलेले आहेत आपल्याला मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग आणि ठाणे. मग मिठागरांचा जिल्हा म्हणून रायगड या जिल्ह्याला ओळखलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे त्रेपन्न, खालीलपैकी कोणते नागपूरचे वाहन नोंदणी क्रमांक नाही? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन, एम एच सदोतीस हा काय आहे? नागपूरचा वाहन क्रमांक नाही. एम एच एकोणपन्नास हा कुठला आहे? नागपूर पूर्वचा नोंदणी क्रमांक आहे. त्याचप्रमाणे एम एच एकतीस, एम एच एकतीस कुठला आहे? हा सुद्धा नागपूरचा आहे. त्याचप्रमाणे नागपूर ग्रामीणचा किती आहे? एम एच चाळीस नागपूर ग्रामीण. पुण्याचा किती आहे? एम एच बारा. ठाणे किती आहे? एम एच झिरो चार. सातारा किती आहे? साताऱ्याचा वाहन नोंदणी क्रमांक एम एच अकरा. बारामती किती आहे? एम एच बेचाळीस, बरोबर. चंद्रपूर, चंद्रपूर या जिल्ह्याचा नोंदणी क्रमांक किती आहे? एम एच चौतीस. हिंगोली, हिंगोली हा जो जिल्हा आहे या हिंगोली या जिल्ह्याचा वाहन नोंदणी क्रमांक किती आहे? तर तो आहे अडोतीस. आणि एम एच सदोतीस हा कोणाचा आहे? तर हा वाशिम या जिल्ह्याचा वाहन नोंदणी क्रमांक आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे चोपन्न, कोयना नगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडका बसला होता? हा प्रश्न कधी विचारलेला आहे? तर हा प्रश्न विचारलेला आहे सातारा पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग कोयना नगर हे जे आहे या कोयना नगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडका बसला होता? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे सदुसष्ट. प्रश्न क्रमांक पाचशे पंचावन्न, सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीसला स्थापन झालेला आहे? हा प्रश्न सातारा पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग सातारा हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये कोणता आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीसला स्थापन झालेला होता? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फलटण शुगर वर्क्स. हा काय आहे? सातारा जिल्ह्यातला एकोणीसशे तेहतीसला स्थापन झालेला आधुनिक साखर कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पाचशे छप्पन्न, अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्या होळकर शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे? हा प्रश्न हिंगोली पोलीस भरती दोन हजार अकरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत राळेगण सिद्धी, नेवासे, शिर्डी आणि हेळगाव. मग अहमदनगर जिल्ह्यामधील कोणतं असं गाव आहे ज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कृषी महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हेळगाव या ठिकाणी हे कृषी विद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक पाचशे सत्तावन्न, खालीलपैकी कोणता तालुका नाही? हा प्रश्न धुळे पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग खालीलपैकी जी नावं दिलेली आहेत त्यापैकी असं कोणतं नाव आहे जे तालुका नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोंडाईचा. हे काय आहे? तालुका नाही. साक्री, सिंदखेडा आणि शिरपूर हे काय आहेत? तालुके आहेत. आणि कोणत्या जिल्ह्यामधले आहेत? तर जिल्हा येतो धुळे. या धुळे जिल्ह्यामधील सिंदखेडा, शिरपूर, साक्री हे काय आहेत? तालुके आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठावन्न, सेवाग्राम गावाचे पूर्वीचे नाव काय? हा प्रश्न वर्धा पोलीस भरती दोन हजार अठरा हा प्रश्न वर्धा पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग सेवाग्राम हे जे गाव आहे याचं पूर्वीचं नाव काय आहे? तर ते आहे सेगाव. सेगाव असं सेवाग्राम या गावाचं पूर्वीचं नाव आहे. मग बघा, अहमदनगर, अहमदनगर हा जो जिल्हा आहे याचं बदललेलं नाव काय आहे? अहिल्यानगर. त्याचप्रमाणे औरंगाबाद, औरंगाबाद हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं पूर्वीचं नाव औरंगाबाद होतं, बदललेलं नाव काय आहे? छत्रपती संभाजी नगर. मग मित्रांनो, धाराशिव हे जे नाव आहे हे धाराशिव कोणत्या जिल्ह्याचं बदललेलं नाव आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणसाठ, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना व स्थान कोणते आहे? हा प्रश्न नागपूर ग्रामीण कारागृह पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत एकोणीसशे एकोणनव्वद जळगाव, एकोणीसशे एकोणनव्वद वर्धा, एकोणीसशे ऐंशी जळगाव आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस पुणे. मग बघा इथे काय दिलेलं आहे, सिमिलर सिमिलर पर्याय दिलेले आहेत. मग उत्तर महाराष्ट्र जे विद्यापीठ आहे या विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे आणि कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे नव्वद जळगाव या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे आणि एकोणीसशे एकोणनव्वदलाच काय आहे, स्थापना झालेली आहे. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचशे साठ, गोंडवाना विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न नागपूर ग्रामीण कारागृह पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग बघा मित्रांनो, हे जे गोंडवाना विद्यापीठ आहे या विद्यापीठाची जी स्थापना आहे ती कोणत्या जिल्ह्यात आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात हे गोंडवाना विद्यापीठ आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गडचिरोली. गड किंवा गड काय आहे हे, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि अशीच मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी Final Target M P S C या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.